नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या पर्स कशा बनवायच्या त्याचा व्हिडिओ मी दाखवणार आहे. मला या पर्सची ऑर्डर मिळालेली आहे, तर मी या पर्स याची ऑर्डर पूर्ण करणार आहे. तर इथे मी 5 पर्स कशा मी एकत्रित शिवल्यात तर त्याचा व्हिडिओ मी कंप्लीट पूर्ण दाखवणार आहे. हे फॅब्रिक कसं आणि किती घेतलं ते पण सांगणार आहे. तर याच्यामध्ये काय मटेरियल यूज केलं आहे ते पण सांगेन मी यामध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर आता संक्रांतीत वाण देण्यासाठी काहींनी ऑर्डर केलेली आहे, काही मैत्रिणींनी मला. तर त्यासाठी <clears throat> इथे मी एक फॅब्रिक असं घेतलेलं आहे वर्कवाला. यावर स्टोन्स आहेत, ते स्टोन थोडेसे शिलाईमध्ये येतात, मी काही काही साईडनं काढून घेतलेले आहेत. हा 1 मीटर आणि जाड कपडा आहे. तर तसाच मी प्लेन त्याला मॅच असा सिल्क मटेरियल घेतलेला आहे. तर शायनी सिल्क नाही आहे ते, पॉलिस्टरच आहे. आणि हा घेतला आहे रबर शीटचं <clears throat> कापड. तर यातमध्ये मी अस्तरला नॉन वेवन फॅब्रिक वापरणार आहे. तर बघू शकता आतून किती जाड आहे हा कपडा. तर इथं मी एक 6 बाय 9चा असा एक पेपर घेतलेला आहे. त्याला फार्माही म्हणतात, फार्मा कट करून घेतलेला आहे हा. तर या पद्धतीनं अशा मापा अशी मार्किंग करून जर आपण कटिंग केलं तर कपडा वाया जात नाही बिलकुल. तर याचे जवळजवळ 15 ते 16 अशा पर्स होण्याची शक्यता आहे. तर मी कटिंग करून बघते आता किती होत आहेत त्या, कारण 20 पर्सची तर ऑर्डर आहे, त्यामध्ये दुसऱ्या कलरचा मी यूज करणार आहे परत. अशा पद्धतीने हे प्लेन कापड बॅक साईडला येणार आहे आणि फ्रंटला प्रिंटेड येणार आहे. तर असे सगळे फार्मा ठेवून मी फार्मा ठेवून सगळे कपडे सगळे पीसेस मी कट करते आता. त्यानंतर सगळे सेट करून ठेवायचे आहेत. तर असं सेट करून ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये असेच कटिंग करून घेणार आहे थोड्या वेळाने. आणि त्या हे रबर शीट जे आहे ते रबर शीटच्या मार्किंगप्रमाणे अशा दोन मोठ्या म्हणजे हँडबॅग तयार होतील. बाकीच्या पर्स शिवायच्या आहेत, कारण यातला कुठलाही कपडा वेस्ट गेलेला नाही माझा. तर ते सगळं कटिंग करून झालेलं आहे या ठिकाणी. तर असे सेट करून ठेवत आहे सगळे पीसेस. बॅक साईडचा पीस त्यामध्ये रबर शीट आणि अस्तर लावून प्रत्येक पीस असा ठेवून घेत आहे मी. तर एवढ्या सगळ्या पर्स तर एकदम शिवून दाखवू शकत नाही आहे, कारण 5-5 6-6 पीसेसचा मी एकदमच असा सेट तयार करूनच शिवणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे बॅक साईड आणि फ्रंट साईडचे असे पीसेस मी साईडनं मी कट शिवून घेत आहे जोडून. दोन्ही साईड अशा शिवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला झेप वगैरे लावायची त्यामध्ये, तर ती कशी लावायची ते पुढे बघूच आपण.
प्लेन आणि प्रिंटेड पीसेस असे एक एक करून मी शिवत आहे या ठिकाणी, कारण कपडा सरकत नाही आहे, त्यासाठी शिवण गरजेचं आहे. तिथे मी प्रिंट आणि प्लेन असे दोन्ही कपडे असे वेगवेगळे करून घेते आणि साईडनं जे एक्स्ट्रा आहे ते सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी प्रिंटेड पीस बाजूला काढले आणि इथे जे प्लेन पीस आहे त्यामध्ये मी 1.5 इंचाची पट्टी अशी मी मार्किंग करून घेत आहे प्रत्येक पीसला आणि ते सगळे कटिंग करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्या ठिकाणी झीप लावायची आहे. तर आता एक एक पीस मी झीपला जोडत आहे या ठिकाणी. तर सगळे एक एक करून तसेच जोडून घ्यायचे आहेत एकत्रित, कारण शिवणाचा वेळ वाचतो एक एक पर्स शिवण्यामध्ये. तर इथं आपल्याला 5-5 6-6 पीस एकत्रित आपण शिवू शकतो. नंतर दाबटीप घेतली आणि परत वरची पट्टी पण आता लावायला सुरू केली मी प्रत्येक पीसला. असे फास्ट होतात. आणि परत दाबटीप घेतली या छोट्या पीसला मी. आता ह्या प्रत्येक पीसेसला आपल्याला एक दुसरी झीप लावायची आहे. ते आपली शिलाई करून झालेली आहे दाबटीप. तर प्रत्येक पीसमध्ये आपण एक एक रनर लावत आहे. त्यानंतर सगळे पीस सुटे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक झीप घ्यायची आहे मोठी एकत्रित. तर झीप लावायला सुरू करते मी. झीपच्या वरती मी अस्तर ठेवते, कारण हे अस्तर आतल्या साईडचं पॉकेट बनणार आहे, त्यासाठी असणार आहे हे. तर आता हे सगळे अस्तर लावून झाले, परत मी दापटीप घेतली आहे. आता हे परत सगळे पीस एकत्रित सुटसुटीत करून घेतले आणि त्यानंतर मी हे दुसरा पीस जोडला आहे जो की फ्रंटचा आहे. तर अशा पद्धतीने सगळे पीसेस जोडून घेतलेले आहेत. कमी वेळामध्ये अशा पर्सेस तयार होतात. थोडं मी फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे. साधारण मला अर्धा तास लागला या सगळ्या पर्स शिवायला एकत्र. तर इतका मोठा व्हिडिओ करू शकत नाही, थोडं फास्ट फॉरवर्ड केलेला आहे मी. कपडा थोडा जाड असल्यामुळे थोडंसं शिलाईमध्ये अडचण येते, तो वरचा पीस असलेला, आणि त्यामध्ये स्टोन आहेत, ते स्टोन पण आपण साईडचे काढून टाकलेले आहेत, कारण सुई तुटण्याची शक्यता आहे, म्हणून जरा काळजी घ्यावी लागते.
अशा पद्धतीने मी एक एक पर्स करून शिवून तयार करत आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. तर आपण सगळ्या पर्सेस <clears throat> शिवून झालेले आहेत या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे साईडने. ही शेवटची आहे. आपण या पर्स ओपन करून बघू शकतो. खूप सुंदर अशा ह्या पर्स तयार झालेल्या आहेत. अगदी कमी वेळामध्ये. हा कपडा थोडासा जाड असल्यामुळे मला डिस्टर्ब झाला. अजून वेळ कमी लागला असता जर प्लेन असता तर, कारण स्टोन होते यामध्ये, त्यामुळे थोडंसं मी सावकाशतेने शिवलं, कारण स्टोन जर मध्ये आले तर सुई तुटण्याची शक्यता आहे, म्हणून थोडासा वेळ लागला. तर बघा या पर्स तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छानसे असे कमेंट करा. माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.